कुंभ राशी दिवाळीच्या आधी तुमच्या आयुष्यात नवीन बदल सुरू होणार हे 7 संकेत दुर्लक्ष करू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ऐका कुंभ राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्य आता झपाट्याने बदलायला तयार आहे. दिवाळीच्या आधी येणारे काही संकेत आहेत ज्यांना दुर्लक्ष केल्यानंतर आयुष्यातील मोठी संधी हातातून निसटेल. चला पाहूयात ते 7 संकेत तुमचे भाग्य लिहून काढतील. कुंभ राशीवाल्यांनो, तुमचे आयुष्य नेहमी शांत असतं, पण आता स्वामी समर्थ तुमच्याकडे लक्ष देत आहेत. ऊर्जा बदलते, ग्रहांची दिशा बदलते आणि नशीब तुमच्याकडे वळते. दिवाळीपूर्वी काही गोष्टी तुमच्यासोबत घडतील, त्या लक्षात आल्या तर समजा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या अंगावर आला आहे. पहिला संकेत, तुम्हाला अचानक एखादं जुने काम पुन्हा सुरू करावंसं वाटेल. जे थांबलं होतं ते आता यशस्वी होणार. दुसरा संकेत, घरात जुनी वस्तू मिळेल, कधी हरवलेला दागिना, पुस्तक. तिसरा संकेत, रात्री स्वप्नात पाणी दिसेल, स्वच्छ शांतपणे. याचा अर्थ तुमचं मन शुद्ध होत आहे आणि आयुष्य नव्या प्रवाहात जाणार आहे. चौथा संकेत, एखादी व्यक्ती बऱ्याच दिवसांनी तुमच्याकडे संपर्क करेल. ती व्यक्ती तुमच्यासाठी दोन रोपण ठरणार आहे. तिच्या बोलण्यात भविष्य दडलं आहे आणि ते तुम्हाला ओळखायला लागेल. पाचवा संकेत, तुमचं मन कारण प्रसन्न होईल. जणू काही नशिबाचा वारा तुमच्याच दिशेने वाहतोय. हीच ती दिवाळी पूर्वीची ऊर्जा लक्ष्मी येते याचा इशारा. सहावा संकेत, तुमच्या घरात पक्षी, फुलपाखरू किंवा लहान प्राणी येऊ लागतील. कोण आहे की सकारात्मक ऊर्जा तुमचं घर व्यापते. सातवा संकेत, झोप, अगरबत्ती किंवा फुलांचा सुगंध कुठून तरी जाणवेल. हा सुगंध देवतेचा संदेश आहे. तू योग्य मार्गावर आहेस, आता थांबू नकोस. कुंभ राशीवाल्यांनो, दिवाळीपूर्वीचा काळ तुमच्यासाठी संधीचं सोनं आहे. जे काम अडकलं होतं ते आता पूर्ण होईल. जे लोक तुम्हाला समजत नव्हते ते आता तुमच्या मूल्यमापनात बदल बघतील. लक्षात ठेवा, या काळात तुम्ही जे काही सुरू कराल ते दीर्घकाळ चालणार आहे. नवीन नाती जुळतील, आर्थिक स्थिती सुधारेल आणि आत्मविश्वास परत येईल. दिवाळीच्या आधीच्या या काही दिवसात श्री स्वामी समर्थ तुमच्याकडून फक्त एकच गोष्ट मागत आहेत. आता आई वडिलांना नमस्कार करा, घर स्वच्छ ठेवा आणि दररोज एक दिवा लावा. तुमच्या आयुष्यात आता उजेड येणार आहे. अंधार संपतो आणि प्रकाशाचा आरंभ होत आहे. कुंभराशीवाल्यांनो, श्री स्वामी समर्थ तुमच्यासाठी योजना आखत आहेत. तुमचं काम आहे फक्त त्या संकेतांवर लक्ष ठेवणं. लक्ष्मी येते, भाग्य हसतंय आणि दिवाळीपूर्वीच तुमच्या जीवन नव्याने चमकणार आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.